नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत कोकणातला पारंपरिक पदार्थ हळदीच्या पानातल्या पातोळ्या. तर याला आमच्याकडे नेवऱ्यासुद्धा म्हणतात. तर आमच्याकडे कोकणामध्ये एक पद्धत आहे की Nagpanchamiला आमच्याकडे कुठलाही तळणीचा पदार्थ केला जात नाही, म्हणजे पदार्थ हे तळले जात नाहीत. या दिवशी फक्त उकडीचेच पदार्थ केले जातात, म्हणजे उकडीचे गुळाचे पदार्थ केले जातात. तर त्यामधलाच हा पारंपरिक पदार्थ आहे हळदीच्या पानातल्या पातोळ्या. याला आम्ही नेवऱ्यासुद्धा म्हणतो, त्या उकडून केल्या जातात. तर आपल्या पूर्वजांनी हा पदार्थ खूप छान मेळ घालून ठरवलेला आहे असं मला वाटतं. कारण या दिवसामध्ये सर्दीचा, पावसामध्ये नागपंचमी असते, त्यामुळे थोडा सर्दीचा प्रकोप असतो आणि हळद ही औषधी आहे, त्यामुळे हळदीच्या पानातल्या जर पातोळ्या केल्या तर या हळदीचे जे गुणधर्म असतात औषधी ते आपल्या शरीराला मिळतात. त्यामुळेच ही काही परंपरा आहे की हळदीच्या पानातल्या पातोळ्या करण्याची. चला तर मग आपण अशा औषधी गुणधर्माच्या ह्या पातोळ्या आहेत त्या आपण देवाच्या नैवेद्यासाठी Nagpanchamiला आपल्याकडे केल्या जातात कोकणामध्ये खास करून. तर आपण ह्या नैवेद्यासाठी आज आपण करणार आहोत पातोळ्या किंवा नेवऱ्या. चला.
तर आपण आता कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप मी वितळवून घेतलं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा खसखस घालते आहे, म्हणजे थोडीशी परतवून घेणार आहे, कारण खसखसचा सुगंध या सारणामध्ये खूप छान येतो. जसं आपण मोदकांना वापरतो सारणात, तशाच पद्धतीने आपण ह्यामध्ये देखील वापरायचं आहे. हे एक नारळ मी ओला किसून घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे 1 वाटी मी गूळ किसून घातलेला आहे. तर तुम्ही तुमच्या खोबऱ्याच्या प्रमाणामध्ये गूळ घालू शकता. जर खोबरं कमी असेल तर गूळ कमी वापरावं लागेल. तर एक नारळ मी घेतला होता, एक नारळाचं हे खोबरं आहे, त्यासाठी मी 1 वाटी हा गूळ घेतलेला आहे. आणि तो छान आता मिक्स करून घेते मंद गॅसवर. असं आता हे घट्टसर आपलं खोबरं झालेलं आहे. त्यामध्ये सगळ्यात शेवटी मी ही विलायची घातलेली आहे आणि हे जायफळ आहे थोडं मी किसून घालते, त्यामुळे सुगंध खूप छान येईल आपल्या सारणाला. आणि अशा प्रकारे घट्टसर झालं की आपल्या लक्षात येतं की आपलं सारण तयार झालेलं आहे. सगळ्यात शेवटी आपण 1 चमचा तूप घालतो, कारण तुपामुळे सारणाला खूप चविष्टपणा येतो. आणि हे बघा, हे चमक दिसते आहे, सारण आता चमकते आपलं थोडंसं, त्यामुळे आता आपल्याला हे आपलं सारण तयार झालं आहे असं समजायचं. तेव्हा कसं ओलं ओलं होतं, आता हे पूर्णपणे सुकलेलं आहे. तर आपण ते आता बाजूला ठेवूया आणि आता आपण उकड काढून घेऊया. जे आपण नेवऱ्या करणार आहोत म्हणजे पातोळ्या हळदीच्या पानातल्या, त्याच्यासाठी आपण हे आता हे फुलपात्र घेतले, त्यामध्ये 2 फुलपात्र मी हे पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी गरम करते. त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आहे आणि 2 फुलपात्र पाणी आहे म्हणून मी 2 चमचे तूप घातलेलं आहे.
आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या पेल्याने आपण पाणी घेतलं त्याच पेल्याने आपण पीठ घ्यायचं आहे. तर 1 वाटी पीठ मी घातलं आहे, आणखी 1 वाटी घेते. तर 2 वाटी पाणी आणि 2 वाटी पीठ आणि 2 चमचे तूप घातलेलं आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे. अशा प्रकारे आपण ही उकड तयार केलेली आहे. आता ही छान मिक्स करून झाली उकड की आपण ही उकड 5 मिनटं झाकून ठेवायची आहे. गॅस बंद करायचा आहे आणि 5 मिनटं ही अशीच उकड ठेवायची आहे. 5 मिनिटानंतर आपण ह्या उकडला मळून घ्यायचं आहे. आता ही मी हळदीची पानं घेतलेली आहेत, कारण आपण हळदीच्या पानातल्या पातोळ्या करणार आहोत, त्यासाठी मी हळदीची पानं घेतली आहेत. तर ही बघा आपली 5 मिनटं झालेली आहेत आणि उकड आपली अजून गरमच आहे. तर आपण ती आता परातीमध्ये काढून घेऊया आणि मळून घ्यायची आहे. तर सुरुवातीला ती फार गरम असते, त्यामुळे हात आपले भाजतात, म्हणून सुरुवातीला मी हाताने मळणार नाही डायरेक्ट. तर थोडंसं वाटी किंवा पेला घेऊन हे थोडी अशी थंड करून घ्यायची गुठळ्या मोडून, आणि नंतर मग आता थोडी जरा थंड आली की मग हाताने मळायची. हे थोडंसं गरम पाणी बाजूला मी घेतलेलं आहे. जसं आपल्याला वाटलं की खूप घट्ट आहे पीठ तर थोडंसं पाण्याचा हात बुडवून हे पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पीठ आता मी मळून घेतलेलं आहे. नेवऱ्यांचं, आमच्याकडे याला नेवऱ्या म्हणतात, हळदीच्या पाण्यात केल्यामुळे पातोळ्या म्हणतात. तर आपण आता नेवऱ्या करायला किंवा पातोळ्या करायला सुरुवात करूया. तर हे पीठ असं मळून घेतलं आहे छान अगदी, आणि त्याला थोडा तुपाचा हात लावून आणखीन त्याला असे मऊ केलेलं आहे. हे पहा, असं ह्याचं टेक्स्चर हवं पिठाचं. आणि एक 5 मिनटं पुन्हा मी हे झाकून ठेवते. तोपर्यंत आपण गॅसवर आता आपण जे उकडून घेणार आहोत पातोळ्या, त्यासाठी आपण हे पाणी ठेवलं आहे कढईमध्ये, आणि त्यामुळे आता आपण ही एक चाळणी ठेवूया आणि चाळणी तोपर्यंत पाणी गरम करत ठेवूया आणि आपण इकडे पातोळ्या करायला आता सुरुवात करूया. तर हे पीठ आता आपलं मस्त असं मऊ मऊ झालेलं आहे. तर त्याला आपण आता त्याचे गोळे करून घेऊया. सगळे गोळे पहिले आधी करून घेऊया. त्यानंतर हे पुरी लाटायचं जे मशीन असतं, तर पुरी म्हणा किंवा पापड म्हणा, तर ते हे मशीन मी घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आधी पटपट पटपट लाट्या आपल्या होतात, त्यामुळे आपल्या पातोळ्या झटकन तयार होतात करून. तर हा असा गोळा ठेवायचा, प्लास्टिकचा कागद ठेवायचा, त्यावर गोळा ठेवायचा आणि असं एकदाच दाबायचं. हे पहा किती सुंदर पोळी तयार झालेली आहे आपली. आणि ह्यामध्ये आपण हे लाटत बसायला नको, झटकन होतात पटापट. हळदीच्या पानामध्ये आपण ही लाटी ठेवायची आहे. अशा सगळ्या लाट्या आपण करून हळदीच्या पाण्यात आपण ठेवणार आहोत, म्हणजे आपला वेळ वाचतो आणि पटपट आपल्या पातोळ्या करून तयार होतात. तर अशा पद्धतीने मी सगळ्या पातोळ्या हे गोळे या पापडच्या मशीनमधून करून घेतले आहेत आणि हे असे लाट्या सगळ्या करून घेतलेल्या आहेत गोळे ठेवून, आणि सगळ्या हळदीच्या पानामध्ये मी लाट्या ठेवलेल्या आहेत. त्यामुळे आपला वेळ वाचला आणि झटपट आपल्या लाट्या तयार झाल्या. आणि हे सारण जे आपण केलं होतं ते आता आपण ह्या लाटीमध्ये भरूया. साधारण आपल्या अंदाजाने 1 चमचे 2 चमचे जेवढी आपली लाटी असेल त्या अंदाजाने आपल्याला हे सारण भरायचं आहे. आणि हे पान जे आहे हळदीचं त्यावर ही लाटी आपण ठेवलेली आहे. सगळ्या लाट्या मी अशा ठेवून घेतलेल्या आहेत हळदीच्या पानावर. आणि हे पहा, असं मधोमध सारण घेऊन हे पान आपल्याला असं जोरात अगदी दाबून घ्यायचं आहे. कडा त्याच्या पूर्णपणे बंद करून घ्यायच्या आहेत. एक्स्ट्राचं पान जे आहे ते मी कापून टाकणार आहे टोकं त्याची. असे छान असं हे दाबून घ्यायचं, कडा सगळ्या जुळून घ्यायच्या. जर कडा तुमच्या नाही चिकटत असेल तर जरासा पाण्याचा हात लावायचा. हे साईडचे टोकं मी पानाची कापून टाकली आहेत आणि मस्तपैकी असं ते चाळणीमध्ये मी आता ही सगळी असे तयार करून पातोळ्या ठेवते आहे. याला एक हळदीचा सुगंध खूप छान येतो या पातोळ्यांना. आपण ज्यावेळी करायला सुरुवात करतो त्यावेळी घरात सुगंध पसरतो. अशा प्रकारे सगळ्या पातोळ्या मी हळदीच्या पानामध्ये तयार करते आहे. हे बघा, असं पान घेऊन तुम्ही असं हातामध्ये असे सोप्या पद्धतीने देखील तुम्ही अशी बंद करू शकता. तुम्हाला जर तशी नाही आली तर अशा पद्धतीने तुम्ही असं पान घ्यायचं, लाटी ठेवायची आणि अशी हातात धरून बंद करायची, जशी मी आता दाखवली. आणि ही पद्धत जी आहे ही बिना पानाची आहे. याला आमच्याकडे नेवरीसुद्धा म्हणतात. तर हाताने याला मुरड घालायची असते. तर ही लाटी जी केली मगाशी तीच लाटी आहे, आपण मशीनमध्ये केली ती. त्यामध्ये हे सारण ठेवलं आहे, हे बंद करायचं, थोडासा पाण्याचा हात लावून ते थोडं ओल्या पाण्याचा हात लावून बंद करून घ्यायची आणि ही मुरड घालत जायची. हाताच्या आपल्या चिमटीने थोडासा त्याला पिठाचा हात लावायचा किंवा पाण्याचा हात लावायचा आणि अशी बंद करत जायची आणि मुरड घालायची. तुम्ही अशा पद्धतीने देखील करू शकता. याला आमच्याकडे नेवऱ्या म्हणतात. आणि सगळ्या चाळणीमध्ये अशा उकडून घ्यायच्या. अशा सगळ्या नेवऱ्या तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने पण आपली ही नेवरी देखील आपली तयार आहे. किती सुंदर दिसते बघा, मस्त एकदम छान दिसते अगदी आहे. आणि सगळ्या आपण आता एक 5 मिनटं उकडून घेऊया. आपण उकळ आहे ही उकडून घेतलेली आहे, त्यामुळे जास्त काही उकडायचं नाही आपल्याला, फक्त 5 ते 7 मिनटं आपण उकडून घ्यायचे आहेत. तर आपण आता गॅसवर आता एक 5 ते 7 मिनटं वाट बघूया. ही नेवरी मी वरतीच ठेवली आहे, हळदीच्या पाण्यात नाही ठेवली आहे. हे पहा, आपल्याला आता कळतच आहे की आपले उकड झालेली आहे, म्हणजे पातोळ्या आपल्या तयार झाल्या. हाताला आपल्या चिकटत नाही. हात चेक करून बघायचा, आपल्या हाताला पीठ चिकटत नाही, अजिबात चिकटत नाही, म्हणजे आपल्या पातोळ्या तयार झालेल्या आहेत, नेवऱ्या तयार झालेल्या आहेत. हळदीच्या पाण्यात करतात म्हणून याला पातोळ्या म्हणतात. आमच्याकडे नुसत्या अशा करतात मुरड घालून त्याला नेवऱ्या म्हणतात. खास करून हे उकडीच्या करतात Nagpanchami दिवशी. तर सगळ्या पातोळ्या आपल्या तयार झाल्यात, आपण आता काढून घेऊया. ते केळीचं पान मी घेतलं, यामध्ये मी आता हे काढून घेते. ह्या पहा कशा मस्त मिटल्या आहेत, कुठूनच उघडल्या नाही आहेत, अगदी सुंदर पातोळ्या आपल्या झालेल्या आहेत. आणि असा खमंग असा असा सुंदर असा सुगंध हळदीचा आता पूर्ण घरामध्ये सुटलेला आहे.
वा वा, सगळ्या पातोळ्या आपल्या मस्त अशा आलेल्या आहेत. एकही पातोळी आपली तुटलीही नाही आहे. सगळ्या अशा मस्त आलेल्या आहेत. ही नेवरी आपण केली होती हाताने वेगळी मुरड घालून, तर ती तोडून दाखवते. हे पहा की मऊ लुसलुशीत असे आपल्या नेवऱ्या तयार झालेल्या आहेत, पातोळ्या तयार झालेल्या आहेत. यावर तूप सोडायचं आणि मस्त खायचं. तुपामुळे एवढा सुंदर ह्या नेवऱ्या लागतात ना पातोळ्या, अतिशय सुंदर. खाताना ह्यामध्ये तूप सोडा आणि खा, अप्रतिम लागतात. आणि आपण डीप फ्राय करत नाही या दिवशी, त्यामुळे त्या उकडलेल्या खूप छान लागतात. तांदळाची पिठाची चव वेगळीच लागते तुपासोबत. थोडंसं मी हे ब्रशने तूप थोडंसं वरती पातोळ्या लावते आहे, म्हणजे चव अजून छान वाढेल त्यांची.
अशा प्रकारे आपल्या हळदीच्या पानातल्या पातोळ्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तर आपण पाहिलेलं आहे किती झटपट आपण त्या केलेल्या आहेत. कारण आपण जे प्रमाण घेतलं पिठाचं तांदळाच्या, तर ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीने आपण पाणी घेतलं. म्हणजे 2 वाटी पीठ घेतलं, 2 पेले, त्याच वाटीने 2 वाटी पाणी घेतलं आणि 2 चमचे तूप घेतलं आणि आपण उकड काढली. आणि झटपट आपल्याकडे जे पापड बनवायचे मशीन असतं त्यातून त्या सगळ्या लाट्या करून घेतल्या आणि अशा झटपट झालेल्या आहेत ना. ते जर तुमच्याकडे मशीन असेल पापड लाटायचं तर तुम्ही त्याच्यामध्येच लाट्या करा, मी तर म्हणेन अशा पटपट होतात पातोळ्या. आणि जर तुम्हाला मुरड घालून हाताने करायची असेल तर तुम्ही आधी लाट्या करून घ्या सगळ्या आणि नंतर मुरड घाला, म्हणजे डिझाईन करा थोडी अशी जी पारंपरिक पद्धतीने केली जाते तशी. तर तशी देखील तुम्हाला मी एक करून दाखवलेली आहे. तशा देखील आमच्याकडे करतात, त्याला आमच्याकडे नेवऱ्या म्हणतात. जर हळदीचं पान कुणाला आवडत नसेल तर तुम्ही केळीचं पान मिळालं तर केळीच्या पानात देखील ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपल्या पारंपरिक पदार्थ आपला हळदीच्या पानातल्या पातोळ्या नेवऱ्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तर नक्की तुम्ही देखील या Nagpanchamiला करून बघा. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते. धन्यवाद देते. नमस्कार.